नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता वाजले आहेत 4:15. मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी. आपल्या शेळ्या कशा चरत आहेत बघा. आणि आज अवधूत आहे घरी, अवधूत नाही आला शेळ्या चारण्यासाठी. कशा चरत आहेत. पावसाचं वातावरण झालं असं. जीवनात सर्वात जास्त त्रास त्यांनाच होतो जे जबाबदारी स्वीकारतात, पण जबाबदारी स्वीकारणे कधीच हरत नाही. एकतर ते जिंकतात किंवा शिकतात, बरोबर ना? आपल्या शेळ्या कशा चरत आहेत. शेळ्या चरतात कमी पण पळतात जास्त, असं शेळ्यांचं काम आहे. त्यांना भूक नसली की अशा पळत राहतात सारख्या. थिर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.